लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
S S building painting contractor. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirtode. Phone number आठ दोन शून्य आठ पाच सात तीन चार सात पाच. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची आज एकशे ब्याण्णवी पुण्यतिथी या ठिकाणी साजरी केली जात आहे. अतिशय सर्व रामोशी समाज आणि सर्व इतर रामोशी उत्तर समाज अतिशय चांगल्या उत्साहित वातावरणानं आज त्यांची पुण्यतिथी या ठिकाणी आम्ही सर्वजण साजरे करतो आहोत. इंग्रजी सत्तेला सळो की पळो करून सोडणारे राजे हे महाराष्ट्रामध्ये मा आणि सबंध पुणे जिल्हा उमाजी नाईक म्हटलं तर एक देशासाठी एक थोर क्रांतिकारक होते आणि त्यांनी संपूर्ण व्यवस्था अंगावर घेऊन समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि स्वाभिमानानं कसं जगावं आणि ध्येयानं कसं आपण पुढं जावं याची शिकवण त्यांनी उभ्या महाराष्ट्राला दिलेली आहे. या आज पुण्यतिथीच्या निमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
आज या ठिकाणी नरवीर क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची एकशे त्र्याण्णवी पुण्यतिथी या ठिकाणी साजरी होत आहे. खरं तर उमाजी नाईक हे महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक होते, परंतु इतिहासात त्याची दखल घेतली नाही. आद्य क्रांतिकारक म्हणून दुसऱ्यांचंच नाव या ठिकाणी पुढे गेलं. त्या काळात इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. अखंड महाराष्ट्रात आपल्या तीनच राजे होऊन गेले. एक शिवछत्रपती शिवछत्रपती शिवाजी महाराज, मल्हार अहिल्यादेवी होळकर आणि नरवीर क्रांतीवीर उमाजी नाईक. का तर यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून स्वतःचं राज्य राजकीय अस्तित्व त्यांनी सिद्ध करून दिलेलं होतं. त्या उमाजी नाईकांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि आपला भारत देश स्वतंत्र करण्याकरता स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. त्या उमाजी नाईकांच्या आज या ठिकाणी पुण्यतिथी साजरी होत असताना सर्वच क्रांतीवीरांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो.
ग्रामपंचायत येथे राजे उमाजी नाईक यांची एकशे त्र्याण्णव पुण्यतिथी आज साजरी करण्यात आली आहे. यानिमित्त सर्व शिरतोडे समाज आणि उमाजी नायकांवर प्रेम करणारे बांधव तसेच आळसंद गावाचे सदस्य व उपसरपंच, सरपंच उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.